इथंच दोन दिवस इथंच दोन दिवस गाडी राहील. चला जाऊया लवकर. आणि ठेवायची परफेक्टपणे वर आणि इथनं यायचं हा रस्त्याला अर पडलं वाटतं.
तर हाय गाय, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन एक ब्लॉग व्हिडिओमध्ये. आज आपण जाणार आहे आपल्या गाडीवरनं शेताकडं तिकडं, कारण तिथल्या भांगरलेलं मोठा गोळा करायची त्या त्या गोळा करायला जायचं आहे आपण गाडीवरनं. ही बघा पाटी बिटी घेतल्या आणि तिथे एक केळाची एक बाग आहे आणि गुलाबाची एक बाग आहे. त्या मागच्या पार्टमध्ये तुम्ही बघितलीच आजचीला ती गुलाबाची बाग. आपण केळाची बाग रस्त्यात आहे तेवढीच ती बाग बघून जायचं. मस्तपैकी सगळं वातावरण बितावरण मस्त एकदम टॉप बोर्ड आहे. तर चला जाऊया लवकर, खूप मजा येणार आहे. ब्लॉग हा शेवटपर्यंत बघत राहा. हे बघा असला सुनसान रस्ता होता की सगळं पाणी बिणी साठलेलं आणि सगळीकडनं काट्याची झाडच होती बघा, असल्यातनं जायचं होतं.
शेतात जरा जवळ पोचलेलोच तेवढंच बघा इथं रस्ता कसा झालाय सगळा. माणसांनी काय केलं, या टर्नला इथनं इकडं जाते ना, मग या टर्नला गाड्या अशा कुठल्या इथनंच ह्याच्यातनंच घातल्यात सगळ्यांनी, त्यामुळे सगळं इथं पाणी बिणी साठलंय, सगळं चिखल इथंच झालाय बघा. आणि आम म्हणून इकडनं पाडलाय या बांधावूनचा रस्ता, इकडनं जायचं नाही. यातनं गेल्यावर आपण गाडी इथंच दोन दिवस इथंच दोन दिवस गाडी राहील. चला जाऊया लवकर इथनं तिकडे. तर मित्रांनो इथं बघा असले मोठे टावर असतात बघा शेत आपल्या इकडं रानात टावर उभा केलेला असते तेवढे मोठे. प्रत्येक स्टेपला एक टावर आहे तिकडे. इथं असं असंच टावर गेलेत सगळीकडे, इकडं असंच गेलेत सगळीकडे टावर. आणि इथलं तुम्ही बघा मस्तपैकी व्ह्यू. चला जाऊया आपल्या पुढं चालले आता केळाची बाग, तिथं जायचं डायरेक्ट. ही बघा इथं पोचलोय आपण केळाची बागापाशी. ही बघा केळाची बाग आहे बघा ही. सगळी केळं मोठी झाली ती, सगळी केळं लागली नाहीत अजून. ही बाग लावल्या खरं इथं लई मोठी बाग आहे, बघू शकता तुम्ही बाग. सगळी झाडं बिडं लावल्यात मस्तपैकी. ही इथनं खालनं फुटायला लागली बघा यांना पिल्ली बघतात, ही असतात पिल्ली, ही केळांची असते ती पिल्ली सगळी.
पिल्ली म्हणजे पिल्ली नाही ती, ह्याचं मेन पण असतंय. ही झाली आता केळाची बाग, आता जायचं गुलाबाच्या बागाकडे तिकडे. तर रानात तर पोचलोय. इथं बकेट आहे बघा, बकेटानं सगळ्या त्या मुठी गोळा करायच्या मधल्या मधल्या, त्या मुठी गोळा करून टाकायच्या रस्त्याला, कारण गाडवाने जातात ना. ही बाग गुलाबाची बाग आहे इथंच, गुलाबाची बाग आहे बघा, हीच हीच बाग आहे. त्या दिवशी त्या पार्टमध्ये तुम्ही गुलाबाची बाग पूर्ण बघितली असेल, तर तो ब्लॉग बघितला नसेल तर तो ब्लॉग नक्कीच तुम्ही बघून घ्या. ब्लॉग खूप मजेशीर झालेला आहे आणि खूप चांगला झालेला आहे. तर चला करू इथलं आपण खेताची शेतामधलं काम चालू. तर ही बागा काय असं ह्यात भरायचं, असं भरायचं मस्तपैकी सगळे एकत्र करून भरायचं. ही अशी पाटी भरली की नाही फुल आणि ठेवायची परफेक्टपणे वर. आणि इथनं यायचं हा रस्त्याला अर पडलं वाटतं. इथनं इथनं टाकायची इथं इथं ह्या रस्त्यात असं टाकायचं आहे. ही आहे आपलं आत्ताच काम. काम लवकरात लवकर सगळं करायला पाहिजे आणि जायचं आपल्याला तरी पण घरला. मित्रांनो भांगलून मोठी पिढ्या भरल्यावर बघा कसं शेंगा दिसतात, स्वच्छ स्वच्छ दिसतात का नाही, कुठं सुद्धा घाण दिसत नाही, काय नाही. आणि अशा शेंगा चांगल्या येतात अशा भांगलून बिंगलून काढलेल्या, त्यामुळं तुमचं रान बिन असेल तर भांगलून बिंगलून घेत जावा. तर मित्रांनो मिठी बिटी सगळं गोळा करून टाकून झाले, आता जायचं आपल्याला डायरेक्ट
घरला.
तर फायनली काय घरामध्ये तर पोहोचलेलो आहे. हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या पार्टसोबत अशाच आणि मजेदार व्हिडिओसोबत. Thanks for watching, bye.